ओके, झाली. हे बघा, लाडकी बहीण योजनेची KYC एका मिनिटामध्ये योग्य पद्धतीनं कशी करायची ते समजून घ्या. बघा, जर तुमची KYC या अगोदरच झाली असेल तरी देखील हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमची जी KYC आहे ती तुम्ही योग्य पद्धतीनं पूर्ण केली का. बघा, तुमचे हप्ते बंद व्हायला नाही पाहिजे त्यामुळं, आणि जर तुमच्या आसपास कोणाची KYC बाकी असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. एकाच मिनिटामध्ये सोप्या पद्धतीनं KYC कशी करायची ते या व्हिडिओमध्ये आपण समजून सांगितलेलं आहे.
सर्वात अगोदर गुगलला यायचं आहे आणि इथं तुम्हाला टाईप करायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर आल्यावर अगोदर ही वेबसाईट तुम्हाला डेस्कटॉप मोडमध्ये ओपन करून घ्यायची आहे. डेस्कटॉप मोडमध्ये ओपन केल्यानंतर इथं eKYCचा पर्याय आहे. क्लिक केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला दिसेल लाभार्थीचा आधार क्रमांक, म्हणजेच महिलेचा आधार नंबर तुम्हाला अगोदर टाकायचा आहे. हे अंक इथं टाकायचे आहे आणि मी सहमत आहेवर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा, महिलेच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, यानंतर वडील किंवा पतीचा आधार क्रमांक विचारत आहे. आता पतीचा आधार नंबर तुम्ही या ठिकाणी टाकून ते अंक टाकून OTP पाठवा बटनावर क्लिक केलं की पुन्हा पती किंवा वडील तुम्ही ज्यांचा आधार नंबर टाकला आहे त्यांच्या फोनवर एक OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून सबमिट करायचा आहे. आता बघा, इथून पुढं खूप लोक चुका करतात. इथं तुमच्या पतीचं किंवा वडिलाचं नाव दाखवेल, त्यानंतर जात संवर्ग दाखवेल, ज्यामध्ये तुमची जी काही जात प्रवर्ग असेल तो जात प्रवर्ग निवडायचा आहे तुम्हाला. आणि त्यानंतर हा खूप मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे की 1 नंबरच्या प्रश्नाला इथं तुम्हाला होय म्हणायचं आहे. बघा, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी पेन्शन घेत नाही तर त्याला होय म्हणायचं आहे, घेत नाही, होय नाही घेत. आणि हा जो 2 नंबरचा प्रश्न आहे त्यालासुद्धा होय म्हणायचं आहे. या दोन्ही प्रश्नांना होय असंच म्हणायचं आहे. या ठिकाणी खूप लोकांकडून चुका होण्याची शक्यता आहे, परंतु तसं करू नका. खालच्या एका बॉक्सवर टिक करायचं आणि नंतर सबमिट करा या बटनावर क्लिक केलं की अशा पद्धतीनं तुमची KYC यशस्वीरित्या पूर्ण होईल.